तिरंगा म्हणजे आपला मान, सन्मान. स्वातंत्र्य दिन म्हणजे ज्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या क्रांतिकारकांना, त्या देशभक्तांना आठवण्याचा दिवस. हा स्वातंत्र्य दिन आपण सेलिब्रेट करतो अगदी साध्या पण सुंदर पद्धतीने. सो आज आपण करणार आहे स्वातंत्र्य दिनाला जाताना जो आपण साधा सिंपल व्हाईट साडीचा लुक करतो तो साधा सिंपल फक्त 10 मिनिटात होणारा व्हाईट साडी लुक. त्यासाठी मी इथे घेतली आहे ही व्हाईट साडी. ही साधी सिंपल खादी कॉटनची साडी आहे. शक्यतो आपण खादी वगैरे जी आपल्याकडे बनते, जी आपल्या देशाची एक शान आहे, ती वापरतो. व्हाईट साधे सुती कपडे घालतो. त्यासाठीच मी इथे निवडली साधी सिंपल व्हाईट खादीची साडी आणि त्यावरती तसाच सिंपल ब्लाऊज. आपण मेकअप अगदी साधा सुद्धा करणार आहे आज. फार जास्त असा चमक ग्लॉस असणारा असा मेकअप नकोय. सो मी इथं फेस वॉश करून घेतलं, त्यानंतर मॉइश्चरायझर लावलं, त्यानंतर आपण कंपल्सरी सनस्क्रीन लावतो चेहऱ्याला. सो सनस्क्रीन लावून घ्यायचे, व्यवस्थित पसरून घ्यायचं. मी वापरलं इथं लॅक्मेचं SPF 40 असणारं सनस्क्रीन. तुम्ही तुमच्या चॉईसचं कोणतंही लावू शकता. त्यानंतर आपण लावणार आहे प्रायमर. जो आपण साधा सिंपल मेकअप करणार आहे तो एकसारखा दिसावा, एकसारखा बसावा, त्याच्यासाठी प्रायमर अतिशय गरजेचे. अगदी थोडंसं घ्यायचं आणि डॉट्स डॉट्स देऊन चेहऱ्यावर सगळीकडे एकसारखं पसरून घ्यायचं. याच्यावरती नंतर आपण जे कॉम्पॅक्ट लावतो किंवा याच्यावर आपण जे कन्सिलर वगैरे लावतो ते छान असं बसण्यासाठी, एकसारखं पसरण्यासाठी प्रायमर आपण कंपल्सरी लावायला हवं. सो थोडंसं सुकू द्यायचं प्रायमर. <laughs> प्रायमर सुकलंय. त्याच्यानंतर आपण आता लावणार आहे कन्सिलर. कन्सिलर मी इथे जास्त लावत नाहीये कारण फार असे डार्क स्पॉट किंवा ब्लेमिशेस नाहीयेत. अगदी आपल्या चेहऱ्याचं एक असं छान आउटलाईन दिसावी त्याच्यासाठी मी फक्त गालांना आणि कपाळावर आणि नाकावर इथं हे लावतीये, कन्सिलर लावतीये. मी इथं घेतलंय हिलरी रोडाचं कन्सिलर. अगदी सावकाशपणे पसरून घ्यायचं. जिथे आपले चिक बोन आहेत, म्हणजे आपले गालाची हाडं जिथे वरती आलेली आहेत तिथे छान असं त्यांचा एक शेप दिसावा, नाकाचा एक शेप सरळ दिसावा, या पद्धतीने आपण व्यवस्थित कन्सिलर लावून घेतले. त्यानंतर आपण लावणार आहे कॉम्पॅक्ट. तुम्ही तुमच्या चॉईसची कोणतीही लावू शकता. मी इथे घेतली आहे लॅक्मेची कॉम्पॅक्ट. अगदी छानपणे पसरून घ्यायची. कॉम्पॅक्ट ऐवजी तुम्ही कोणतीही लूज पावडर पण लावू शकता. सो मेकअप थोडासा सेट होईपर्यंत आपण बघूया ज्वेलरी. व्हाईट साडीवरती तुम्ही गोल्डन ज्वेलरी पण मॅच करू शकता, कारण साडीला थोडासा ग्लॉस आहे, जे अगदी फुल व्हाईट नाहीये, थोडीशी क्रीम व्हाईट आहे साडी, त्याच्यामुळे गोल्डन ज्वेलरी पण चालू शकते किंवा तुम्ही अशी ऑक्साईड ज्वेलरी पण वापरू शकता. मी आज इथे मॅच करणार आहे ऑक्साईड ज्वेलरी. याचं छोटंसं ऑक्साईडचं मंगळसूत्र आणि त्याच्यावर छोटी अशी ऑक्साईडची फुलं.
शक्यतो जे असे ऑफिशियल कार्यक्रम असतात ना, तुम्ही आता टीचर असाल किंवा असे कोणतेही ऑफिस वर्क करणारे असाल आणि तुम्ही जर अशा ऑफिशियल कार्यक्रमाला जात असाल तर शक्यतो अगदी साधा सिंपल मेकअप आणि साधी सिंपल फॉर्मल साडी, साधे सिंपल दागिने हे जास्त छान दिसतं. फार जास्त चमचम मेकअप किंवा खूप जास्त असे गॉडी, फार शायनी ग्लिटरी दागिने वगैरे घातले की लुक एकदम थोडासा वेगळा होऊन जातो. सो तसं करणं टाळायचंय. आपला बेस मेकअप सेट झाल्यानंतर आपण इथं काजळ अप्लाय करून घेतलं. मी इथं लॅक्मेचं काजळ लावलं आणि ह्या मी वापरतेय जस्ट हर्बच्या मिनी लिपस्टिक. हे मी ट्रायल किट घेतलं होतं, अतिशय मस्त आहे. सो इथं मी शेड वापरली आहे नंबर 5 मरून कलरची. अगदी न्यूड लिपस्टिक लावल्यासारखी दिसते, म्हणजे लावली तरी असं वाटतं की फार जास्त काही केले किंवा फार जास्त लिपस्टिक लावली असं जाणवत नाही. सो अगदी साधा सिंपल शेड निवडलाय. फार जास्त असं भडक दिसणारे किंवा भडक लाल वगैरे रंग शक्यतो टाळायचे. लिपस्टिक लावून घेतली आपण. तुम्ही म्हणाल की मग मेकअपच कशाला करायचा ऑफिशियल कार्यक्रम वगैरे असताना. अगदीच बिना मेकअपचं अगदीच गबाळासारखं जाण्यापेक्षा थोडंसं व्यवस्थित आवरून वगैरे गेलं ना की एक इम्प्रेशन पण छान पडतं, आपलं स्वतःला पण छान वाटतं. आणि आपण आधी नाही का लहान असताना स्वातंत्र्य दिन किंवा असं 26 जानेवारी वगैरे म्हणलं की कसे मस्त तयार होऊन मेहंदी काढून छान छान रिबीन वगैरे लावून जायचो, घरचा एखादा सण वाटायचा तो. सो तसंच आज पण. सो आपण आता बाकीचं आवरून घेऊया. टिकली कंपल्सरी लावायची, अतिशय सुंदर दिसते साडीवरती वगैरे जर तुम्ही ट्राय करत असाल खूप सुंदर लुक देतो. टिकलीमुळे अगदी चेहऱ्याचा लुक बदलून जातो. हेअरस्टाईल तुम्ही तुमच्या आवडीची कोणतीही करू शकता, साधं क्लचर लावून किंवा छान असा हाय पोनीटेल करू शकता. माझे केस आता बऱ्यापैकी छोटे आहेत त्याच्यामुळे त्यांचा हाय पोनीटेल पण छान दिसतो. किंवा साधा सिंपल अंबाडा जरी घातला तरी छान दिसतो, पण थोडासा त्याच्यामुळे ओल्ड असल्यासारखा लुक येतो. सो आपण बाकीचा आवरून घेऊ आणि हेअरस्टाईल करून घेऊ. आणि फायनल लुक तुमच्यासमोर आहे. फक्त ज्वेलरी घालायची राहिली होती अजून. साधी सिंपल साडी मी मस्त अशा रेनेच्या ब्लाऊज सोबत मॅच केली. हा फ्लिपकार्टवर तुम्हाला मिळून जाईल, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. लुक कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy independence day.